शाहूवाडी तालुक्यातील 106 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदासाठी आरक्षण सोडत मंगळवारी 8 मार्च रोजी दुपारी 3 वाजता शाहूवाडी पंचायत समितीमध्ये होणार आहे. या सोडतीसाठी शाहूवाडी तालुक्यातील नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन प्रांताधिकारी समीर शिंगटे यांनी केलंय. शाहूवाडीतील 106 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचा कालावधी थोड्या दिवसात संपणार आहे. त्या अगोदर निवडणूक आयोगाला सरपंच पदाचं आरक्षण जाहीर करायचं असल्यानं मंगळवार 8 मार्च रोजी दुपारी 3 वाजता शाहूवाडी पंचायत समिती हॉलमध्ये सरपंच आरक्षण सोडतीची प्रक्रिया राबवली जाणार आहे. दुपारी 3 वाजता तहसीलदार आणि प्रांताधिकाऱ्यांसह अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सोडत प्रक्रिया सुरू होईल. त्यामध्ये तालुक्यातील अनुसूचित जातीसाठी 13, अनुसूचित जमातीसाठी 7, नागरिकांचा मागासवर्ग 28 तर सर्वसाधारण पदासाठी 64 सरपंच पदाचं आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. गावागावातील सरपंच कोणत्या प्रवर्गातील असणार हे या सोडतीमुळे स्पष्ट होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी या सोडतीसाठी उपस्थित राहण्याचं आवाहन प्रांताधिकारी समीर शिंगटे यांनी केलंय.